लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारानिमित्त कोपरगावात येणं झालं आणि त्यानिमित्ताने माननीय आमदार आशुतोषजी काळे यांची भेट झाली. काळेसाहेबांना प्रचंड मोठा वारसा तीन पिढ्यांचा, माननीय कैलासवासी शंकररावजी काळे, त्यानंतर माननीय अशोकजी काळे आणि आता आशुतोषजी काळे. उच्च विद्याविभूषित घराणं असं म्हणता येईल आपल्याला. स्वतः आशुतोषजी परदेशात शिकून आले, पण तरी परदेशात थांबले नाहीत. कोपरगावच्या विकासासाठी, पर्यायाने महाराष्ट्राच्या विकासासाठी, पर्यायाने भारताच्या विकासासाठी इथे येऊन समाजकारण करणं, राजकारण करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटलं. हा मला फार कौतुकाचा मुद्दा वाटतो. ज्या पद्धतीने आशुतोषजी या भागात काम करतायत ते खरोखर उल्लेखनीय आहे, वाखाणण्यासारखं आहे. मग रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, अत्यंत हिरिरीने ते हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या मध्ये उतरलेले आहेत, उतरत आहेत. आणि आज या कार्यक्रमातून दिसलं की सामान्य माणसांचं प्रेम असलेला आमदार आहे माननीय आशुतोषजी, आणि हे प्रेम त्यांना कायम मिळत राहील, कारण ते काम करत राहणार आहेत. आणि त्यांचे विचार मला फार आवडले की भारत महासत्ता कसा बनेल याचा विचार आज विद्यार्थ्यांनी केला पाहिजे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे. तर मला असं वाटतं हे विचार सुशिक्षित आणि उच्च शिक्षित माणसाचेच असू शकतात, त्यामुळे ते आशुतोषजींचे आहेत. आज त्यांना भेटून कोपरगावमध्ये फार बरं वाटलं. रयत शिक्षण संस्थेचा भला मोठा मजबूत पाया त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्याच जोरावरती अत्यंत समृद्ध काम इथून पुढे महाराष्ट्रात करतील अशी आशा वाटते. आशुतोषजींना इथून पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.